जावळी तालुका पोलीस विभागाचे कर्तव्यनिष्ठ अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांची पुणे ग्रामीण येथे बदली झाल्यानंतर जावळी तालुक्यातून पदभार सोडताना जोडलेले नाते, संबंध व मित्र समूहापासून दूर जाताना सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांना अश्रू अनावर झाले. पाहूयात ही बातमी. जावळी तालुका पोलीस विभागाचे कर्तव्यनिष्ठ अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांची पुणे ग्रामीण येथे बदली झाल्यानंतर जावळी तालुक्यातून पदभार सोडताना जोडलेले नाते, संबंध व मित्रसमूहापासून दूर जाताना सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांना अश्रू अनावर झाले. गेल्या 3 वर्षात जीवन माने यांनी जावळी तालुक्यात कायदा सुव्यवस्था, पोलीस आणि नागरिक यांचं नातं घट्ट केलं होतं. पोलीस आणि नागरिक यांच्या नात्यामधील दुरावा जोडण्याचं काम सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी चांगल्या पद्धतीनं केलं. जावळी तालुक्यात पोलिसिंग करत असताना गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून पीडित नागरिकांना न्याय देत अनेक समाज सुधारक कामं केली. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांना सर्वसामान्य नागरिकांची घरोब्याचा संबंध आला. जीवन माने यांनी तालुक्यातल्या जनतेच्या हृदय सिंहासनावर एक कर्तव्यदक्ष व आपला माणूस म्हणून स्थान मिळवण्यात यश मिळवले. अनेक वर्षानंतर पोलीस क्षेत्रात सर्वसामान्य नागरिकांना घेऊन कायद्याच्या चाकोरीत राहून कायदा सुव्यवस्था राखणाऱ्या एक कर्तव्यदक्ष अधिकारी जावळी तालुक्याला मिळाला व त्यानंतर तालुक्याचा अधिकारी पदभार सोडताना अनेक जोडले गेलेली माणसांच्या डोळ्यात अश्रू येऊन जीवन माने यांनी पदभार सोडत असताना आपल्या कार्याची ओळख तालुक्याच्या मनात निर्माण केली.